panhala तालुक्यातील कोलोली इथल्या श्री गाडाई देवीच्या नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झालाय. या उत्सवानिमित्त ग्रामपंचायतीच्या वतीनं नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. panhala तालुक्यातील कोलोली इथल्या श्री गाडाई देवीच्या नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. ग्रामपंचायतीच्या वतीनं नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. या निमित्तानं देवीचा जागर करण्याची प्रथा आहे. या उत्सवानिमित्त झिम्मा फुगडी, देवी देवतांच्या गाण्यांवर रेकॉर्ड डान्स स्पर्धा, शाहिरी पोवाडा, कीर्तन, भजन असे उपक्रम राबवले जातात.
गाडाईदेवी नवरात्रोत्सव आजपासून सुरू होत आहे. तीन ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर अशा पद्धतीचा दहा दिवसाचा नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम आहे. या काळामध्ये भजन, कीर्तन, त्याचबरोबर महिलांच्यासाठी झिम्माफुगडीच्या स्पर्धा, विविध कलागुणदर्शन, शाहिरी गाणं यासारखे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. याचबरोबर इथं एक दिवस ऐनवड्याला पालखी जाते, एक दिवस भैरीखिंडीमध्ये पालखी जाते. भैरीदेवासाठी त्या दिवशी सासनकाठ्या असतात आणि गावातले सर्व लोक मनोभावे या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि अगदी शांततेमध्ये नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम ग्रामपंचायत कोलोली, समस्त ग्रामस्थ कोलोली आणि गाडाईदेवी व्यवस्थापन समिती कोलोली यांच्या वतीनं पार पाडला जातो.